एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट सोबत येणार, काका पुतण्या यांचं मनोमिलन होणार याची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. हे दोघे काका पुतण्या अनेकदा सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये एकत्र दिसलेले आहेत. यावर आता शरद पवारांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. भाजपसोबत गेलेल्यांना सोबत घेऊ शकत नाही. सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन बसायचं ही भूमिका कोणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही, अशी स्पष्ट भूमिका शरद पवारांनी मांडली आहे. पिंपरी चिंचवडमधील कार्यकर्ता आढावा मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी शरद पवारांनी अजित पवारांचा नामोल्लेख टाळला. मात्र त्यांचा सगळा रोख अप्रत्यक्षपणे अजित पवारांकडेच होता. संधीसाधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही, असं शरद पवार ते अजित पवारांना म्हणाले. शरद पवार आणि अजित पवार मनोमिलन नाहीच, हेच त्यांनी सुचविले. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस श पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणावर भाष्य केलं. सगळ्यांना सोबत घ्या म्हणता, सगळ्यांना बरोबर घ्यायला चिंता असायचं काही कारण नाही. पण सगळे म्हणजे नेमके कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचे विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार. या सगळ्यांचा विषय असेल तर ते मला मंजूर आहे, असं शरद पवार म्हणाले. आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वात सत्तेत गेलेल्यांवर प्रहार केला. यावेळी पवारांनी अजित पवार यांच्यासाठी संधीसाधू शब्द वापरला. सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन बसायचं ही भूमिका कोणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. कोणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. संधीसाधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही. त्या दृष्टिकोनातून आपल्याला पावलं टाकायची आहेत, असं शरद पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं. शरद पवारांनी अजित पवारांच्या एनसीपीसोबत जाणार नसल्याची भूमिका स्पष्टपणे मांडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांना याबद्दल विचारण्यात आलं. त्यावर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असल्याची मोजकी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली. एका वाक्यात भाष्य करत ते निघून गेले. तर चला पाहूया शरद पवार काय म्हणाले त्या मेळाव्यात.
की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या. सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही. पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जो सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे.
पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे.